Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
शेतकऱ्याला सरकारने केलेली अपुरी मदत व अन्यायकारक धोरणाचा जाहीर निषेध करण्यासाठी शेतकरी संघटनेतर्फे सहा ऑक्टोबर रोजी रास्ता रोको आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. हे आंदोलन वायफणीकर व सारखणी येथे होणार असून या आंदोलनाचे नेतृत्व पिंटू पाटील वायफणी करणार आहेत. सरकारकडून झालेली तुटपुंजी मदत ही शेतकऱ्यांच्या अडचणीवर फक्त दिखावा असल्याचा आरोप करण्यात आला असून योग्य व न्याय मदतीसाठी शेतकरी एकवटले आहेत. या रास्ता रोकोमुळे परिसरातील वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. प्रशासनाने याकडे लक्ष देत योग्य तो तोडगा काढावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी एका शेतकऱ्याची मुलगी स्वामिनी कदम वायफणीकर आहे. सरकारने जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांसाठी अत्यंत लाजिरवाणी ठरलेली आहे. शेतकऱ्यांचे भयंकर हाल चालू आहेत. नाक दाबल्याशिवाय तोंड उघडणार नाही. अ, विमानात अपघात झाल्यास सरकार त्यांना एक कोटी देतो आणि शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यास सरकार त्यांना फक्त एक लाख देतो. हीच किंमत आहे का शेतकऱ्यांची? मी एवढं सांगू शकते की शेतकऱ्यांचे भयंकर हाल चालू आहेत. त्यासाठी सारखणी इथे रस्ता रोको साठी सर्वांनी अ, सर्व शेतकऱ्यां मित्रांनी उपस्थित राहावे, आपल्या हक्कासाठी लढावे आणि उपस्थित राहावे. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, अ, आपल्या म, नांदेड जिल्ह्याचे सुपुत्र, शेतकरी पुत्र, निस्वार्थी व्यक्तिमत्व अ, संतोषभाऊ गव्हाणे अ, यांना मी आज विशेष करून आमंत्रण देण्यासाठी त्यांच्या घरी आलो. येणाऱ्या सोमवारी अ, दिनांक सहा तारखेला आपल्या स- सारखणीमध्ये आपल्या शेतकऱ्याचा अ, स- अ, रास्ता रोको किंवा म- भव्य असा मोर्चा आपल्याला काढायचा आहे. मित्रांनो, त्या मोर्चामध्ये आपल्याला सरकारचा निषेध करायचा आहे. जी तुटपुंजी मदत आपल्याला सरकारने केलेली आहे, ऐंशी रुपये गु- अ, गुंठा, ही आपल्यासाठी लाजीरवाणी मदत सरकारने केलेली आहे. म्हणजे ऐंशी रुपये आपली किंमत सरकारने अ, म- म- केली, आपल्या आपली किंमत मो- मोजली असं मला सांगण्यात काही गर- वाईट नाही. त्या निषेधार्थ आपण सर्व परिसरातील बांधव अ, गट तट सोडून, राजकीय मतभेद सोडून अ, आपल्या लेकरासाठी, आपल्या मायबापासाठी, आपण एक शेतकरी असल्यामुळं कोणताही राजकीय सभा नाही, कोणती प्रचार सभा नाही, काही घेणं देणं नाही. आपल्याला आपल्या हक्कासाठी सरकारच्या विरोधात आपल्याला मोर्चा काढायचा आहे. जास्तीत जास्त संख्येने अ, शेतकरी बांधव अ, वसंतराव नाईक चौक येथे उपस्थित राहावे अशी मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करत आहो.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.